नमस्कार मित्रांनो, आज तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय रानात. हा बघा, रोहित आणि दादू आहेत आमच्यासोबत. तर चला, तर आता आम्ही जातोय टाकीवरती.
चल ग,
तुम्ही पाहू शकता आमच्या इकडचं रान कसं हिरवगार वाटतंय ते. आणि ही दोघं आमच्यासोबत आहेत.
चल चल.
हे करून दाखव करवंद.
रोहन आलेत काय?
बोल ना, यांनी कधी
नाही रे आधी.
तर मित्रांनो, हे बघा आमच्याकडे करवंद आले आहेत.
खाऊ तुम्ही कधी बघतच नसाल.
बघत नाही, गावातली लोक ओळखणार नाही ते.
तर आमची ही आहे, इथं पुढे गेल्यावरती आहे आमची टाकी पाण्याची, आणि इकडे खाली आहे शाळा. तुम्ही आमच्या गावाला एकदा येऊन बघा.
ही सावली बघ कशी कडक आहे.
मग काय,
हा
पार्टी आहे चांगली. इथे नुसतं पार्टी काय चांगलं आहे.
बघ, पार्टी करूया आपण.
तर बघू शकता
आंबा हातात
काय काय चोरूया काय.
चल.
तर मित्रांनो, आता आम्ही बघतोय कुठे आंबे लागलेत काय.
तिकडे पार्टी काय चांगला आहे. रे.
मला करूया.
भुशी येणार आहे ना.
तर मित्रांनो, पाहू शकता आमची टाकी, हे आहे आमची टाकी आणि हे आहे आमची जागा बसायची. बघा, गेल्या वेळेस आम्ही इथं पार्टी केली होती आणि कागद बिगद सगळी इथंच टाकलेली आहेत. तर जरा आता दम लागलाय, त्यामुळे जरा इथं बसूया.
चढ वर, चल वर चल.
हा बघा सरगोटा बघा, तुम्ही कधी बघितला असेल की नाही आम्हाला माहिती नाही, पण हा बघा.
बघितलं असेल तर कमेंट करा.
तर चला, आम्ही जातोय आता वरती.
इथे इथे थांब.
तर आम्ही आलो आहेत आता माळावरती. पाहू शकता आमचा माळ,
अरे हो,
आणि खाली आहे असा मस्तपैकी रोड आहे, तो तुम्हाला दिसणार नाही कारण की रान खूप आहे. तर आम्ही आता जातोय कुठे कायऱ्या वगैरे आलेत काय बघायला.
काय रे बाय नको चमन कुठे दिसतात तुला?
अरे इथेच आहे काय रे?
कुठं एड्या कलम आहे तो, तू नको कलम, तू
खालच्या लांब आहे. खालचा डाम हा हा इकडचा इकडचा.
माहिती मला
जाणार आहेस, तू जाणार आहेस
अरे खालचा डाम हा हा इथला.
कुठला?
हा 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 हा.
हा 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 कुठला
अरे ह्याच्या खालचा हा डांब आहे ना, हा बघ इकडे.
डांबा डांबा
डांबा? कुठे आंबा मेला.
अरे तू ये.
डांबा.
तर मित्रांनो, रोहित आंब्याच्या झाडाला डांब्याचं झाड म्हणतोय. तर बघूया आता कुठं नेतोय तो.
अरे जरा होतं थांब जरा होऊ दे.
कुठला?
कुठे एक तरी आंबा दिसतोय काय?
अरे होतोय माझं.
डांबा,
नाही आयटम लावलेला.
अरे आंब डाम डाम बोल, डाम पर आंबा नाही बोल.
डांब्याच्या झाडावरती आंबा. डाम कसला डाम तुला माहिती आहे तो सांग ना मग.
अरे तुला नाही माहिती.
डाम
अरे पहिल्या काळात बोलतात रे डाम त्याला.
काय? पहिला काळात काय डाम म्हणजे काय सांग तू. डाम म्हणजे आपला खो खोचा डाम असतो
डाम म्हणजे आंबा रे.
हा
येड्या.
नाही रे.
तर मित्रांनो, आता आम्ही जातोय वरती सीमेच्या इकडं. तर तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही अशी आमची सीमा आहे. अशी त्या पट्ट्यातून त्या पट्ट्यापर्यंत अशी आमची सीमा आहे. तुम्हाला एक दिवस नेऊन दाखवतो आमची सीमा कशी आहे ती. पण आम्हाला लय दम लागतोय. आणि आमचा पियुष गेला आहे मामाकडे, त्यामुळे आज मला बोलावं लागतंय.
इकडे
कुठे करवंदाची जाळी पण दिसत नाही,
चला. इकडे इकडे इकडे
इकडे इकडे.
तिकडे जायचं. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कीड आंब्याच्या इथे. तुम्हाला दाखवतो आम्ही त्या आंब्यापाशी गेल्यावरती. त्याला आम्ही कीड आंबा ह्या कारणाने बोलतो कारण की तो पावसाळ्यात पिकायला चालू होतो. येतो लवकर,
इकडे इकडे
पण तो पावसाळ्यात पिकायला चालू होतो.
कोकण
तर
इकडे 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 वरती.
तुम्ही पाहू शकता आमचा रान कसा हिरवा गार दिसतोय तो. हा बघा,
ते काय का सरळ काय
फुलं आहेत.
फुलांचं झाड आहे येड्या.
मला वाटलं नाही तुमचं
आपला कोकण कसा सगळ्या झाडांनी भरलेला.
आवड्या झाडं आल्या की आवडलं.
आता आवले लागतात हो.
हा येतात. अरे आता ए काय
आता कोणी आवलं ठेवलेला म्हणाले मी लिवजो आवलं का त्याला.
येते येतात आवडे येतात येतात. मी
पाणी गरम झाला, पाणी गरम झाला.
तर मित्रांनो, आयुषने पाणी आणलं नव्हता, तर तो झाला गरम.
पाणी.
आता यांना ताण लागले ते घेतात पाणी पिऊन. तर जरा मी पण पाणी पितो.
मित्रांनो, आता आम्ही किडांब्याच्या इकडे आलोय. तुम्हाला दाखवतो आता आंबा लागलेच होते आंबे त्याच्यावरती.
अरे पाठी बघ ना वाईट,
थांब ना, तू बघ पुढं.
तू बघ ना पाठी बघ.
मी कसं भाटी बघू?
मग कशा हे करतो. इकडे इकडे सरळ चल आता. अरे ह्याच्यावर चढ नाही, ह्या आंब्यावर.
कुठच्या आंबे नीट सांग ना.
इकडे चढ तू खाली.
आणि किडांबा आलीच की नाही आंबे?
नाही इकडे आंबे तर एक आंबा नाही बाणाची झाडाची.
काय माहित,
इकडे इकडे इकडे
पानच खाऊ आपण.
चल मग.
पातेरा ते पडलाय ते किती आंबे
वर वर वर
वर कुठं हो?
वर वर
त्याची आपण आठवत इथे इंगली मारली होती,
इकडे इकडे सरळ सरळ चल आता.
हो,
केवढी होती ती.
ह्या वर्षा ह्याच्या आंब्यावर.
अरे हा वाकडा आंबा.
आता सरळ चल तू. इकडे इकडे इकडे.
हो दिसतोय मला.
सांगतो तू जात खाली इकडे.
अरे हो काट्यात खाली.
तर आम्ही आता पुढे आलोय चालत चालत. हे बघा, आता ही आमची लागली आहे सीमेची डाक.
मित्रांनो, तुम्हाला गरम होत असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा गरम होतोय की नाही.
तर मित्रांनो, हे आमचे रोहित साहेब आहेत ना, सतत कधी पण बघावं तेव्हा जंगलात फिरत असतात वनवासासारखे, म्हणून त्याला कसे सगळ्या वाटा माहिती. आता ह्या आंब्याला कैऱ्या दिसत आहेत, तुम्हाला दाखवतो थांबा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आंब्याला किती कैऱ्या लागल्यात त्या. या बघा, आता आम्ही वरती चढून काढणार आहोत या कैऱ्या. हे झाड कोणाचं आहे ते आम्हाला काय माहिती नाही, तरी पण आम्ही काढणार, कारण की आम्ही कोकणातली पोरं आहोत. तर आमचे रोहित शेठ बसले तिथं पाण्याची बाटली घेऊन.
संपला विषय.
दादू शेठ आता आंबा काढायची तयारीत आहे. आणि हे बघा, वलटून वलटून आंबे काढतात.
अरे
तर आता मी जातोय आंब्याच्या झाडावरती. ए दादू थांब जरा, मी वर चढतो. खूप काही आता तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा बघा बघा कसा काढतोय तो.
अरे हा वर इथला उडी मारून.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, पडला. आमचे रोहित शेठ उडी मारत होते आंबा काढायला, तर बघा पडला. गेला गेला गेला.
थांब थांब थांब.
तर शेवटीला मित्रांनो एक आंबा पाडलेला आहे, तुम्ही बघू शकता हावऱ्यासारखा कसा गेलाय हावरा. आणि हा धडपडत घेऊन आलाय. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट मध्ये सांगा.
आंबा उपलब्ध आहे आमच्याकडे.
करतोय काय चूक बीक झाली तर सांभाळून घे र.
होय महाराजा.
नीलव जो चढवत नाही रे, पाय जो पोचत नाही तिकडनं चढ. मला काहीतरी घेतला नाही. अरे दगडी बिगडी लावली नाही चढायला. चढायचा कसं रे, हात पोचत नाही, तरी पण चढतो आता. हा चढलोय. कुठल्या फांदीवर जाऊ? ए रव्या, कुठल्या फांदीवर आंबे जास्त आहेत?
हा ह्या बघ, ह्याच्या ह्याच्यावर सरळ खाली.
ह्याच्या आवडी
हा बघ, ह्याच्यावर सरळ खाली जा बघ.
सरळ खाली, मग खाली खालनाच वर चढायला पाहिजे होता.
जा आता खाली चल.
आता आम्ही सांगत का होतो मग खायचं.
सावकाश जा, सावकाश जा.
तुम्ही याला खाली फोन वरती पोरगी क बोल आणि मला इथे चौकात जा म्हण. मी लिहू जो पोरगी क बोलतो तिथं माझ्या हवा टाईट होते.
अरे मच्छर चावते रे खाली इकडे.
पडीन बिडीन ना बघ, धरून ठेव.
अरे इकडे जा, इथे इथे ह्याच्या ह्याच्या ह्याच्या
मोजून.
कुठे आव?
ह्याच्या ह्याच्या जा.
ह्याच्याव पोरी ह्याच्याव.
अरे इथे होता,
अच्छा आले पडलो असतो खाली.
अरे हे बघ वरच्या
ओ येवा कोकण असा ए ढिंकडे गे ढिंकडे गे ढिंकडे गे.
अरे थांब ना, हलू नको. ए
किती काढू बोला?
पिकवा दोन टाक खाली पडू दे.
दोन टाक काय दोन टाक, अख्खा गड काढायचा येड्या.
अरे
ए हा बाबा समोर गड्या बघ. हा बघ,
हा बे ए हा चिंटापक डमडम बंद करायला पाहिजे.
थांब थांब, खाली सावकाश दे. हे पकड जा.
ओ यवा कोकण आपलच असा.
बरं लागायला टाक खाली, तू टाक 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 तू खाली. अरे टाक खाली.
टाक काय टाक. अहो ऐक, आंबा
मी कॅच पकडत नसते. खाली टाकायचं टाक.
मी घेऊन येईन, तू काय पकडू नको.
अरे दे ना हातात तिथं पायाची, तर किती वेळ लागणार आहे?
नाही तर काय जर त्याचा घरच्या घरीच आला मी मेला जो.
दे
घे, अरे घे, अरे घे की नाही, घे, अरे घे रे,
दे
हे दे चल लवकर.
नीट घे. फोडला तर बघ, एवढा मेहनत करून काढतोय, सोडू नको.
दे.
हा बस काय अजून काढू?
बस झालं बस.
ए हु.
हा ना जरा.
ए आपल्याला उठा
मग काय झाला?
खराब झाला की
आम्हाला पण जायचं. मी पॅन्ट घालून बसलो तो.
हे बघ
हा चल,
थांब रे, तसंच थांब.
नको रे. या आता ये आता ये.
आता कसा पडीन मी
मग खांद्यावर पाय देशील इथं.
लटक लटक, ए लटक.
नाही काय
लटक लटक खाली तू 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 लटक, मी सांगतो, मी सांगतो ऐक.
तर ते काय मला येत नाही, मला भीती वाटते, मी पडली पडीन पडीन मी.
लटक, अरे तू लटक. ह्याला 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 धर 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 द्या पाय हा त्या धरा खाली लटक.
कशाला याला याला तुटला तर
अरे नाथ.
लटक लटक लटक.
तुझं तसं काय काय इथं माझी हवा टाईट होते.
आ लटक.
काय लटक नको जो.
हे ह्याला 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 अरे ह्याला ह्याला रे, त्याला नाही रे, त्याला त्याला लटक
ए
ये इथं, अरे इथे ये.
खाली लटक तू. आ तिथं नाही रे, ह्याला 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 हा पाय जा तुझ्या खाली लटक.
आणि खाली ये काय तिकडे नाही तुम्ही,
तू खाली ये. अरे इथं लटक ना, इथं इथं.
ए ए, ए लटक लवकर.
अरे ह्याला लटक आहे.
मला भीती वाटते. जरा हात दे ना, मी आला स्वसाड्या असा हात द्या.
अरे
सोडू नको, सोड. अरे मला माझी. तर मित्रांनो आता आमचे आंबे काढून झालेले आहेत. तुम्ही बघितले असाल आम्ही कसे आंबे काढले ते. तर आता निघालोय आंबे घेऊन खाली टाकीच्या इथं. आता मस्त पैकी टाकीच्या इथं जाणार. हा बघा, हा बघा कसा पडतोय बघा, धडपड आहे नुसती घाई असते या माणसांना. तो बघा पोरीच्या पण प्रेमात असेच हे दोघं पडलेत. मला कोण भेटत नाही त्याचा वेगळा प्रश्न आहे, पण यांना भेटून पण नकोशा होतात. काय करायला आता? त्यांना म्हटलं मला एक जाग तर देत नाही.
बस कोण म्हणते?
बघ बघ
बघा, मी बोलायला लागलो की मग हे असे मला म्हणतात.
बघ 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 जास्त. अरे तिच्या मायला आंबा
आंबा बोला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे बघा आंबा बघा कसा आहे.
दादू कुठे? दादू कुठे? दादू आंबा घे. एक आंबा
कशाला फेक खाऊ आपण. मी याला जो मुंबईच्या माणसांना भेटत नाहीत आंबा खायला आणि आपल्याला भेटतात ते फेकून देस.
त्यांची चुकी, त्यांची चुकी आहे, आपली चुकी नाही.
ते पण हाय बराबर आहे तो.
मुंबईत जावाच का, बरोबर आहे की नाही?
नाही तर काय, तो गाणं उगाच नाही काढली. येवा कोकण आपलाच असता रे आंबा धर, ठीक लागेल परत.
आणि खाऊन खाऊन कंटाळा झाला,
नाही तर काय, आमच्या तर आमसुलं पण झाली तयार.
फक्त पिकायची बाकी आहे आता.
फक्त आता पिकलं पण मला खालचा गंगाईच्या इथं झाड आहे बघ, तिथे लेटी पिकायला लागले. आम्ही मागाशी खाली गेलेलो होता तेव्हा मग खाल्लं.
खाल्लं पण तुका आंबा. मग
याला जो तुला पुकलवणी लागली नाही ती कधी आम्हाला द्यायलाच काय एक तरी.
याला आलाच काय तिकडे?
तू बोललास तरी काय की बाबा आंबा हाय, नाही तर काय. एकटा एकटा बघा कसा खाऊन मोकळा होतो. करवंद पण खाऊन झाला असशील.
हो, टिक्की नाही खाल्ली पण टिक्की खाल्ली काही.
याची ती काय आम्ही पण खाल्लेली आहेत. काल मैदानाला गेलेली हो गाड्या, काल काय बैल पळत होते.
हो.
आहा, आपलं कोकण कोकण आहे रे. आपल्या कोकणात काय नाही माहित, सगळं होतं. तर
भले भले दमले.
मित्रांनो, आमच्या गावाकडची बांधे तुम्ही बघू शकता. ही बघा, जिकडे तिकडे बांधच बांध आहे. मस्त अशी बांधाखाली सावली पण आहे. आणि आमचा हा रव्या येतोय पाठून, व्हिडिओ करतोय आमची. तर आता जाऊया टाकीवरती मस्तपैकी.
व्हिडिओ कॅमेरा प्रॉब्लेम झाला काय बरं?
तर भेटू टाकीवर. आता आम्ही आलो आमच्या आंब्याखाली फेवरेट. आम्ही आता इथं बसतोय मस्तपैकी बसलेला.
मग काहीतरी कागदा ना पाहिजे रे फोडायला.
ही बघा आमची चूल. गेल्या वेळेस आम्ही इथं पार्टी केलेली होती, तुम्ही पाहू शकता.
कसा फोडायचा का?
हा बघा, रोहित घेऊन आला तिखट मीठ मसाला. हा बघा, सगळा सांडवला मी याला. झू
एवढंच आणलाय.
एवढूच आणलाय. ताटली कुठं आहे?
ताटली कशाला पाहिजे?
मग ताटली पण पाहिजे.
असं खा जो. हे याच्यात.
पुढू पुढू काय?
पट.
थांब जरा, काय हा पट चीक बघ मला आंबा पिकला नाही.
दगाड पुढ.
हा बघ मला चीक बघ.
दगाड टाकणार डायरेक्ट डायरेक्ट मला कशाला.
एवढा काय ऍक्टिंग करतो, जरा चांगला लागेल एकदा पण.
अरे आपट असा.
कसा आपट?
असा घ्या नाही आपट असा.
असा कसा आपट? असा फुटतो कसा दाखव.
असा असा.
हा सांगाड तुझा याला तुझा सगळा चीक इकडे उडवतो तो बघ.
अच्छा, हा काय, हा फुटला नाही.
फुटला
नाही.
चॅनल लागते रे तुझ्यात नाही.
याला तू बाटली बाटची पाणी नाही काय एवढं जात असं पडतात.
बाई कोकण करे. काय बास की कधी काढतोय, कधी दगडा आपटतोय त्याला.
चीक बघ किती आहे बघ, घे घे.
खाऊन दाखव.
तर मित्रांनो आंबा खायला या.
ऍक्टिंग
यमी यमी.
मला तो लय तिखट आहे. हा काय आंबा लागतोय, मस्त आहे एकदम गुडगुड आहे. हा काय टाकला तुझ्या
<laughs> काय लागा?
मेल्या जर्जीला सोबत कोण खातो?
चाट मसाला, चाट मसाला.
म्हणजे कसा लागतो
मग
रोहित पागेची न्यू स्टाईल.
खाऊ.
मेला जो
मस्त लागतोय, खातो.
आपला तिखट मीठ भरा.
आपला तिखट मीठ बरा. तर मित्रांनो तुम्ही पण या गावाला, आमच्याकडे आला तर आम्ही पण देऊ तुम्हाला आंबे
फुकट.
आम्ही कोकणकर दिलदार माणसं आहोत. आंब्याला आम्ही कधी नाही नाही म्हणत, आंब्याला आणि पाण्याला. तर मित्रांनो चला आता आम्ही निघालोय घरी. तर आता पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय.